मध्य मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर बाळासाहेब थोरात यांना विविध भागातून पाठिंबा मिळत आहे. प्रबुद्धनगर, पाणचक्की, जयसिंगपुरा वार्डात नागरिकांनी देखील बाळासाहेब थोरात यांना पाठिंबा दिला आहे. बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारार्थ प्रबुद्धनगर, पाणचक्की, कुतुबपुरा, विद्यापीठ गेट, जयसिंगपुरा या परिसरात पदयात्रा काढण्यात आली. दलित मुस्लिम जनतेचा खंबीरपणे प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी बाळासाहेब थोरात, शिवसेना दलित आघाडीचे शहर संघटक वैजनाथ मस्के, अल्पसंख्याक आघाडीचे शहर संघटक शेख आसिफ, विधानसभा संघटक गोपाळ कुलकर्णी, उपजिल्हा प्रमुख हिरालाल सलामपुरे, उपशहर प्रमुख नरेश मगर, सुरेश पवार, दादासाहेब लोखंडे, बाबू वाकेकर, गणेश मुळे, नाथा वखारे, किरण गानोरे, उपशहर संघटक विजय दाभाडे, सुंदर साळवे, माणिक पगडे, मधुकर घोरपडे, अंकुश म्हस्के, प्रभाकर कीर्तीकर, सुभाष आठवले, चेतन म्हस्के, अनिल गायकवाड, अनिल म्हस्के, यश धुळगज, सत्यदीप रागडे, सय्यद उमर, शेख अफर, शेख शोहेब, भैया नवगिरे, शेख समीर, शेख फेरोज, सय्यद मुजेफ, सय्यद मोईन, शेख अजम, शेख सोहेल आदी उपस्थित होते.